मौजे कवठे तालुका वाई या ठिकाणी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान पार पाडणार आहे. नोंद घ्या. जगताप साहेब या ठिकाणी जाहीर करतात. जगताप साहेब जर हातवर करा, जाहीर करतात. मौजे कवठे या ठिकाणी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान पार पाडणार आहे. नोंद घ्या. आणि
स्वरा निकम आणि संस्कृती जाधव, कैलासवासी संगीता बाळू सुतार यांच्या स्मरणार्थ श्रीमान अजित बाळू सुतार, ग्रामपंचायत सदस्य करंदी हे स्पॉन्सर आहेत.
सार्थक जवळ मेढ्याचा हात वरती कर, सार्थक जवळ. आणि राजगावची महिला रणरागिणी हात वरती कर, स्वरा निकम, संतोष निकम यांची कन्या ती मानाच्या ढालीवरती गोष्टी लागते. नोंद घ्या. या गावची वाघी नाही ती वाघी अशी स्वरा निकम लढाई लागली.
या कुस्ती आखाड्यासाठी भेट देणारे तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पवार साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. श्रीमान ज्ञानेश्वर आनंदराव निकम अण्णा यांना विनंती आहे, आपण जयेश पवार साहेबांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, बुके देऊन यथोचित सन्मान करावा. श्रीमान जिजाबा पवार साहेब,
बांगडे पंचाचा निर्राखेरचा आणि जरा टाळ्या टाळ्याच्या स्वरा निकमसाठी आपल्या गावचं मैदानाला कोणतरी आणून पाडायचं नाही. कट्टाने काटा होती, जरा टाळ्या करा, टाळ्या पाहिजे टाळ्या.
आदरणीय पवार साहेबांचा या ठिकाणी सन्मान सन्मान करतायत ज्ञानेश्वर निकम अण्णा यांच्या शुभ हस्ते पवार साहेबांचा या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे.
फौजी याच्याकडून स्वरासाठी पाचशे रुपये, साहिल पिसा स्वरासाठी पन्नास रुपये, सुधीर सुधीर भाऊ यांच्याकडून स्वरासाठी शंभर रुपये,
सन्मान्य श्री एकनाथराव जगताप साहेब, संचालक ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, आदरणीय साहेब जगताप साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी सन्मान करण्याची विनंती
फरतडे यांच्याकडून फरतडे वसाहत जेकर यांच्याकडून पन्नास रुपये स्वरासाठी,
आदरणीय शंकरराव शिर्के यांना विनंती आहे, आपण एकनाथ जगताप साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
रामचंद्र भाऊ यांच्याकडून शंभर रुपये स्वरासाठी, किशोर जिजाबा निकम यांच्याकडून स्वरासाठी साडेचारशे रुपये. या ठिकाणी स्वरासाठी युवा उद्योजक प्रकाश पाटील यांच्याकडून शंभर रुपये, भाऊंच्याकडून शंभर रुपये.
ओ साईड सरा.
अहो ही संधी पुन्हा पुन्हा नाही, सन्मान होत असतात.
ओ दादा, ओ ओ सर सर
यानंतर श्रीमान बाळकृष्ण पवार साहेब, संचालक ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, आदरणीय पवार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान करण्याची विनंती श्रीमान
सुनील शामराव निकम यांच्याकडून स्वरासाठी पाचशे रुपये. स्वरा निकम मानवी ढाल स्वीकारण्यासाठी आतमध्ये चला. स्वरा निकम आतमध्ये या. पटा लागण्याचा प्रयत्न इकडे शर्वीर राठोडचा.
संतोष निकम आमचे बंधू मॅनेजर ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह यांच्या शुभ हस्ते
सुदेश निकम यांच्याकडून स्वरा निकमसाठी शंभर रुपये. योगेश अप्पा फौजी कारगिल इथे स्वरासाठी शंभर रुपये. अहो चप्पल घाला, विनंती, चप्पल बाहेर काढा.
सन्मान्य
माती आणि माता फक्त विराट फरक आहे. आणि विराटराज शेलार विजय झाला, नोंद घ्या. इकडे शर्वरी राठोड विजय झाली.
शुभम पवार साहेब यांचा सन्मान होतोय. सन्मान करण्याची विनंती माजी सरपंच संतोष निकम.
शिवाजी सर प्राध्यापक हातवरती करा. यांच्याकडून दानशूर व्यक्ती स्वरा निकमसाठी पाचशे रुपये बक्षीस आले, नोंद घ्या. स्वरा आपलं बक्षीस घेऊन जायचा. आणि अधिकारी शर्वरी राठोड विजय झालेले आहे. पोलीस क्लब सातारा डबल गोबाळगे बाळासाहेब पडगा यांची पटशिष्या.
किशोर निकम आणि संतोष निकम माजी सरपंच यांच्या शुभ
शंभर रुपये बक्षीस भावांच्या वतीने या ठिकाणी नोंद घ्या.
आहे. या ठिकाणी शुभम पवार यांचा सन्मान करण्याची विनंती माजी सरपंच संतोष निकम यांना.
प्रांजल चव्हाणला बाबर यांच्याकडून शंभर रुपये
श्रीफळ देऊन या ठिकाणी शुभम पवार यांचा सन्मान होत आहे. सन्मान पर्वामध्ये आदरणीय लक्ष्मणजी चव्हाण साहेब, मुख्य व्यवस्थापक ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड यांना सन्मान स्वीकारण्याची विनंती आहे. आणि सन्मान करतायत ते आदरणीय शिवाजीराव निकम, मुख्याध्यापक चेतन दत्ताजी गायकवाड हायस्कूल मेटगुताड, तालुका महाबळेश्वर. आदरणीय लक्ष्मणजी चव्हाण साहेब, मी आभार मानतो.
अहो एक मिनिट, एक मिनिट पाहुणे बोला.
पैलवान संकेत कदम आणि पैलवान महेश गुरव कुस्ती आहेत. स्पॉन्सर आहेत श्रीमान शंकर जिजाबा निकम आणि कैलासवासी जिजाबा गोविंद निकम यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती या ठिकाणी स्पॉन्सर आहे. संकेत कदम आणि पैलवान महेश गुरव. पैलवान संकेत कदम हातवर करा. यस. आणि पैलवान महेश गुरव. आदरणीय पवार साहेबांना विनंती, एवढी कुस्ती साहेब तुमच्या शुभ हस्ते लावून या. कैलासवासी जिजाबा गोविंद निकम आपले मामा यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती या ठिकाणी त्यांचे चिरंजीव आमचे बंधू श्री शंकर जिजाबा निकम आणि गणेश जिजाबा निकम यांनी ही स्पॉन्सर केलेली कुस्ती. आदरणीय पवार साहेबांना विनंती आहे.
सचिन बाबू यांच्याकडून स्वरासाठी.
रुपये स्वरा बक्षीस घेऊ तुझं.
शुभ हस्ते या ठिकाणी लावण्यात यावी. शंकर जिजाबा निकम आपण पण मैदानात यायचं आहे. गणेश जिजाबा निकम आपण मैदानात जाऊया, चला पटकन.
शंभराज निकम यांच्याकडून स्वरासाठी दोनशे रुपये बक्षीस आहे. धन्यवाद. स्वरा आतमध्ये चला, आपली कुस्ती लागणार नोंद. स्वरा आतमध्ये या, स्वरा पुढे चला.
पैलवान संकेत कदम आणि पैलवान महेश गुरव यांची कुस्ती लावण्यात येत आहे.
राम बेलार यांच्याकडून स्वरासाठी पन्नास रुपये बक्षीस. मैदानावरती विनंती, तगडी कुस्ती लागते.
हो साईड सर ना.
पलीकडे ज्ञानराज शेलार लढतोय, प्राध्यापक शिवाजी निकम सर आहे आणि इकडे एक तगडी कुस्ती लागते, नोंद घ्या. या मैदानावरची सहा नंबरची कुस्ती माननीय श्री शंकर जिजाबा निकम यांच्याकडून पंधरा हजार रुपये कुस्ती पुरस्कृत, नोंद घ्या. शंकर जिजाबा निकम आहेत का इथं? हात वरती करा. यांच्या वतीने ही कुस्ती पुरस्कृत आहे.
या कुस्तीसाठी कैलासवासी विश्वास सर्जेराव निकम यांच्या स्मरणार्थ श्रीमान शिवाजी विश्वास निकम अण्णा यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार आहे. पैलवान सय्यद आणि पैलवान गायकवाड.
आणि या ठिकाणी बाणाजी हल्लेल्या ते मयूर मानेला एपीआय कृष्ण सरांचा पट्टा येतो. धन्यवाद. आणि मैदानावरती कुस्ती सुरू आहे. सोहम गुरव शेटफळा सराव करतो.
माग जा माग ज्ञानराज, माग जा माग, माग जा माग, माग जा माग,
उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र गायकवाड यांचा पट्टा येतो.
माग बस माग, खाली बस माग.
आणि एकेकाचा बिजली मल्ला पैलवान शिवराज हजुरेचा पार्टनर आहे तो. अशी कुस्ती लागलेली आहे. पण इकडे स्वरा निकम मैदानावरती आलेली आहे. स्वरा निकम हात वरती का. याच गावची महिला लागली. आणि इकडं आणि शंभू जाधव जळगावचा अशी कुस्ती लागते, नोंद घ्या. कारगिल योगेश फौजी मैदानावरती आहे. पंचायत
ए माग बस ज्ञानराज, ज्ञानराज हा हात घे, हात ओढून ओढून घे, ओढून घे, ओढून घे, हात ओढून घे, हात ओढून घे, टाक, हात सोडू नको, हात सोडू नको.
कब्जा आहे तिकडं.
अरे हात कशाला सोडतोय? आतमध्ये
आणि तगडी कुस्ती लागते, नोंद घ्या. तगडी कुस्ती पोस्टरवरची.
केतकी जाधव हात वरती कर. केतकी जाधव आदित्य बाबर ही कुस्ती होते आणि या कुस्तीच्या सौंदर्याच्या आतमध्ये चला. कैलासवासी जगन्नाथ बाबा निकम यांच्या स्मरणार्थ माननीय श्री चंद्रकांत जगन्नाथ निकम आहेत का इथं? चंद्रकांत जगन्नाथ निकम आहेत का? कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये चला. चंद्रकांत जगन्नाथ निकम हातवरती करा. कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये चला. आणि कुस्तीला आपण जोडून शंकर मामा तडवळेकर आतमध्ये या. शंकर मामा तडवळेकर पंच म्हणून आतमध्ये या. अहो लहान कुस्ती लावू नका, मैदानची जरा शिस्त बघा. घुटना ज्ञानराज शेलारचा घुटना तेवढा प्रयत्न, पण इकडे स्वरा निकम आक्रमक होते. इकडे संकेत कदम आणि सोहम गुरु अशी कुस्ती सुरू आहे. नोंद घ्या. अहो पंच आतमध्ये चला. शंकर मामा चला. अहो मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती आहे. नोंद घ्या. शंकर मामा स्वराच्या कुस्तीला पंचायत नोंद घ्या. भगवान कदम रिव्हर गावाटी पंचावन्न आतमध्ये चला. भगवान कदम आतमध्ये या आणि मैदानाला आता जरा शिस्त राहू द्या. महिला कुस्तीचे सौजन्य जाते माननीय श्री चंद्रकांत जगन्नाथ निकम पुढे चला. आलेले आहेत, विनंती आपल्याला पुढे या आणि कुस्ती लावून घ्या. तात्या शेळके पंचावन्न आतमध्ये चला. हो.